ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सांगलीत अतिक्रमणाविरोधात धडक कारवाई, आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम. सांगली शहरातील बेकायदेशीर अतिक्रमणाविरोधात महापालिकेची धडक मोहीम सुरू असून ही कारवाई सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने पोलीस बंदोबस्तामध्ये विविध भागांमध्ये फुटपाथ, मुख्य रस्ते आणि सार्वजनिक जागांवरील अनधिकृत बांधकामांवर हातोडा चालवला आहे. विशेषतः विश्रामबाग चौकासह प्रमुख वर्दळीच्या भागातील अतिक्रमण हटवण्यात आले. वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण न हटवणाऱ्यांवर जेसीबीच्या सहाय्याने कारवाई करण्यात आली. या मोहिमेमुळे वाहतूक कोंडी कमी होण्यास आणि पादचाऱ्यांना दिलासा मिळण्यास मदत होणार. महापालिका प्रशासनाने स्पष्ट केले आहे की शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित ठेवण्यासाठी ही कारवाई पुढेही सातत्याने सुरू राहणार असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे.